ड्रायव्हर हा मालकाकडून उसनवारीवर घेतलेले पैसे परत करत नव्हता आणि कामावरही येत नव्हता. यातून मालक आणि ड्रायव्हर यांच्यात तणाव निर्माण झाला. यातूनच मालकाने इतर 5 साथीदारांच्या मदतीने ड्रायव्हरची हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जंगलात पुरला. पानटपरीवर सुरू असलेल्या चर्चेवरून हा सर्व प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात दोघांना अटक करण्यात आली आहे. MP येथल्या मोहगावचा 36 वर्षांचा शांतनू अरविंद पशिने असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. गोंदिया शहरातील गौतमनगर परिसरातील आरोपी विक्रम उर्फ विक्की पवन सिंग बैस याच्या घरी कार चालवण्यासाठी शांतनू अरविंद पशिने हा कामावर होता. त्याने मालकाकडून 80,000 रुपये उसनवारीवर घेतले होते. ड्रायव्हर शांतनू पैसे परत करत नव्हता आणि कामावरही जात नव्हता. त्यामुळे विक्रम आणि शांतनू यांच्यात वाद झाला. या वादातून शांतनू पशिने याला काठ्यांनी मारून त्याची हत्या केली. या प्रकरणात पोलीस निरीक्षक किशोर पर्वते हे स्वतः फिर्यादी झाले आणि त्यांनी आरोपींवर भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 238, 3(5) अन्वये गुन्हा नोंद केला आहे. या गुन्ह्यातील 5 आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत.
याच्यामध्ये पोलीस सूत्रांना अशी माहिती मिळाली होती की गौतमनगर भागामध्ये एक बैस नावाचा व्यक्ती, त्याच्या घरी काही एका व्यक्तीला मारहाण झालेली आहे, तेवढीच माहिती होती. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी ते बैसच्या घरी जाऊन चेक केले तेव्हा तो थोडा त्याच्या फॅमिलीसकट तो फरार आढळला. तर त्यामुळे थोडा संशय बळावला की काही अनुचित प्रकार तर नाही घडला आहे. आणि थोडं त्यानंतर मग ही आपल्याला माहिती 30 तारखेला आली होती आणि मग 30 तारखेला 1 तारखेला लोकल पोलीस स्टेशनने त्याच्यामध्ये थोडा एक सर्च वर घेतला स्मशानभूमी परिसरामध्ये, तर त्यांना एक नुकतीच एक डेड बॉडीसाठी एक खड्डा तिथे खणलेला आढळला. आणि ज्यावेळेस ते मॅजिस्ट्रेट समोर ते खड्डा उत्खनन केले कालच्या तारखेला, तर त्याच्यामध्ये मृतक जे आहे विकास तो पशिने आहे, तर त्या हा व्यक्तीची त्यामध्ये डेड बॉडी आढळली. आणि ज्यावेळेस अधिक चौकशी केली असता शंतनू पशिने हा जो आहे ते विक्रम बैसच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून कार्यरत होता. आणि हा तपास असतानाच मीनवाईल एक अजून एक संशयित आहे विकास गजबी नावाचा, त्याला लोकल पोलीस स्टेशनने अटक केली.